निळ्या कास्टूम परिधान केलेली या चाफळची रणरागिणी समृद्धी पाटील आणि रुचिता मतकर हातवरतीकर संगमनेरची ही कुस्ती सन्माननीय शशिकांत रामचंद्र माने यांच्या वतीनं व त्यांच्या समेत शिरीष कुमार पवार.
माता पिता कोई कन्या पुत्र हरिक वाटे देवा.
पंच म्हणून
संजय पाटील यांची कन्या आखाड्यावरती लढते. महाकाल कुस्ती केंद्र पुण्याला सराव करते किरण मोरे आणि समोरून आक्रमक होते ते समृद्धी.
पंच म्हणून दबंग पोलीस अधिकारी सन्माननीय पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी या ठिकाणी काम पाहताय.
सिद्धनाथ शेडगे याच लाल मातीने त्यांना जन्माची भाकरी दिली.
खरंच चांगलं काम आहे. लढण्याची आईत बघा, खेळण्याची धग बघा. आक्रमक होते समृद्धी पाटील, पण त्याच तोलामोलाची हम भी कुछ कम नहीं, देखो मगर प्यार से रुचिता मत रणरागिणी एकमेकावरती तुटून पडल्या.
अहो, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी अशी समृद्धी पाटील आखाड्यावरती लढते.
आक्रमक व्हायला लागली, अंदाज घेण्याचं काम चालू आहे.
अहो, महिला सुद्धा आखाडे गाजवायला लागल्या. नुसतं आखाडे नाही, असं कोणतंही क्षेत्र नाही तिथं महिलांचं नाव नाही. हातात रायफल मातेचं रक्षण करायला लागल्या, वैमानिक झाल्या.
अरे पैलवान व्हायला आधी महिलेनं ताकद लावावी लागते. किती लिटर दूध पाजायचं, कोणता खुराक द्यायचा, हे जेव्हा आई ठरवते तेव्हा घरात पैलवान होतो. कब्जा घेतला समृद्धीवरती रुचिताचा. कब्जा मजबूत करण्याचे काम चालू आहे.
तिथंच खालून निघून जाण्याच्या पवित्र्यात आहे ती समृद्धी. पंचाच्या भूमिकेत सिद्धनाथ शेडगे. त्या बाजूला बराच वेळ झालं बाबर वस्ताद कुस्ती चालू आहे सोपान लोहारची आणि साहिल चव्हाणची. आता मात्र एक मैदानाला निरव शांतता आली. चाचणी पडली तरी आवाज येईल एवढी निरव शांतता.
जबरदस्त
आता मात्र कुस्तीच्या नशा लोकांना चढायला लागली.
जबरदस्त कब्जा घेतलेला आहे.
कुस्तीच्या नशा अनेक आहेत. संध्याकाळची चढती, सकाळची उतारती ती नशा वेगळी बरं का. ही आनंद काळापासून देवाधिकापासून चालत आलेली कुस्तीची नशा, आपल्या वाड वडिलांना जागवलेली कुस्ती.
प्रेक्षणीय पंचांचा निर्णय. काय निर्णय घेतला? प्रेक्षणीय ठाकरावरती बैठी डागावरती समृद्धी पाटील चाफळची विजय झाली. हा म्हणून त्यांचा निर्णय देणार आहे. सिद्धनाथ शेळके सर हातवरती करा. सिद्धनाथ सर बैठी ढागडावरती प्रेक्षणीय कुस्ती करून समृद्धी पाटील विजयी.
आता संपलेल्या कुस्तीमध्ये.